म्हणजे आरक्षण पुढच्या महिन्यामध्ये नऊ दहा तारखेला या महानगरपालिकेच्या प्रभागांचं आरक्षण पडणार आहे त्या त्या उमेदवारांचं आरक्षण जाहीर होणार आहे परंतु त्याआधीच आपण प्रभागातील माझे विजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून या सांगली मिरज आणि उपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील जे इच्छुक उमेदवार आहेत जे नव्यानं या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अशा इच्छुक उमेदवारांना एक व्यासपीठ देण्याचं काम या कार्यक्रमाच्या का माध्यमातून करतात आणि चांगली असेल मिरज असेल रुपवट असेल या या प्रभागातील या महानगरपालिका क्षेत्रातील अनेक प्रभागातील जे उमेदवार आहेत ते उमेदवार कोणकोणत्या मुद्या, मुद्द्यांना घेऊन लोकांसमोर जाणार आहेत त्या त्या प्रभागातील असे कोणकोणते मुद्दे आहेत जे लोकांच्या आयुष्याशी निगडीत आहे आणि मूलभूत गरजांशी निगडीत आहेत आणि या मुद्द्यांना घेऊन ते कशा तऱ्हेनं जनतेसमोर जाणार आहेत या संदर्भाचा उभा हो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करत आहोत आज आपल्या बरोबर आता प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणूक लढणारा एक हुमदा तरुण तडपदार एक कार्यकर्ता म्हणायला हरकत नाही एक उमेदवार म्हणायला हरकत नाही स्वप्नील अंलकर आपल्याबरोबर सध्या आहे नमस्कार अं खरं पाहायला गेलं तर तुमची आई या महानगरपालिकेमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम केलंय जशी तुमची राजकीय पार्श्वभूमी तुरीबा तुम्हाला आहे आणि यामुळेच या क्षेत्रामध्ये या तुम्ही येत आहे कारण तुमचं राजकीय क्षेत्र सोडलं तर तुम्ही उद्योगपती म्हणून खूप नाव आलेला आहात अनेक म्हणजे हॉटेलिंगचा व्यवसाय असेल किंवा रेल्वेशी संबंधित जे उद्योग आहेत त्या संदर्भात तुम्ही काम करताच राहा परंतु हे सामाजिक काम आहे तर राजकीय क्षेत्र येते तर बघायला हा परंतु अशा एका अस्थिर असणाऱ्या क्षेत्रात का तुम्ही वळत आहे महत्वाचं म्हणजे माझी आई दोन हजार चौदाला महानगरपालिकेमध्ये भेटून आली होती त्यामुळे एक वारसा म्हणतो आपण किंवा एक समाज करायची आपण घरात दररोज असणाऱ्या अडचणी प्रश्न लोकं यायचे लोकांचे पाण्याचे प्रश्न असायचे बॅटरीचे प्रश्न हे बारीक सारे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यांसाठी लोक आपल्याकडे येत होती ती लोकांना काम करण्याचा आनंद मिळायचा तुम्ही बघायचो की बाकीच्या दुसऱ्या कुठल्या सुखात सुख नाही एवढं त्यामधून मिळतंय म्हणून आवड निर्माण झाली शिक्षण चालूच होतं आज माझं वैयक्तिक मला शिक्षण तर बीई एम बी एमटेक लॉ देखील झालेला आहे तर सगळी जर शिक्षण एवढं असून आणि मी जर कुठं तर आज नोकरीच्या प्रभावासाठी जर घेतो तर सगळ्यांनी हाच विचार केला तर आपल्या लोकांसाठी समाजासाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे समाजाची काहीतरी आपण देणं लागतो ही मानसिकता ठेवून लोकांना जर आपल्यामुळे जर फायदा होत असेल लोकांच्या जर आपण जर कामे आलो तर त्यासारखं दुसरं सुख नाही ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देतल्या त्याच दिवशी ठरवलं नाही वडिलांची आपलं घर चालतंय तर एवढ्याला आपण थांबून चालणार नाही आपला शेजारचा माणूस कसा मोठा होईल आपली जवळची माणसं कशी मोठी होती इकडं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या लोकांसाठी आपल्याला काम करायचं हेच भावनांडून आपण म्हणलं की समाजकार्यासाठी उतरायचा आज जैन पाटील साहेबांचं मार्गदर्शन होत जिल्ह्याचे शहर अध्यक्ष संजयजी बजाज यांचं आपल्याला नेहमी मार्गदर्शन लागलंय आज जर गेली सात वर्ष झालं पण सत्तेत नाही आहे किंवा घरातून कोणतीही सीट नाही आहे पण कुठल्याही कामामध्ये प्रभाव पडला नाही कधी दुर्लक्ष झाला नाही साहेबांचा मार्गदर्शन असल्यामुळे कोणतीही समस्या होती पद नसलं तरी आपण ते खोडून काम केलेलं आहे आणि असंच आपल्याला काम करत राहायचं काय लोकांच्या समस्या आहेत रस्ते कित्येक दिवस ह्याच मुद्द्यावर विकासाचा मुद्दा केला आपण इलेक्शन लढणार माझ म्हणणं असं आहे की हे मुद्दे आता राहिलेले नाही आहेत ही गरज होती ही संपली पाहिजे त्याच्या पुढच्या विषयावर आपण कधी चर्चा केली पाहिजे की कस ग्रंथालय कसं करता येईल आपल्या लोकांना शिक्षण घेऊन जायला का जायला लागतं इथं का आपण करू शकत नाही आज सांगलीसारखी एवढी सुंदर चांगली म्हणतो आपल्याकडे नदी आहे पाणी आहे चांगलं वातावरण आहे सगळ्या सोयी आहेत असं नाही की कुठल्या गोष्टी आपल्याला का आपण माग पडतो आणि असं झालं तर तुम्ही म्हणता की स्तर आज राजकारणाचा स्तरच हा जो खालवला असल्यामुळं नवीन पिढी यामध्ये यायला घाबरते साहेब म्हणजे अक्षरशः जर विचार के केला नको म्हणतात की नको राजकारणी हे चांगलं नाही इथं लोकांवर टी काय किती खालच्याबद्दल जो पैशाची वेळ इन्फेक्शन होत नाही हे लोकांचं मानसिकता झाले आपल्याला बदलायचं आपल्याला आपल्या लोकांसाठी काम करायचं नवीन माणूस शिकलेला उमेदवार सुशिक्षित वेगवेगळ्या विचारांची लोक यामध्ये आली पाहिजे तर नवीन या राजकारणामध्ये काहीतरी रस राहील आपल्या भागाचा विकास होईल तर लोकांचा कुठेतरी आपण सत्कर्मी मार्गी लागेल की म्हणाले अर्थ अरे पाहिलं गेलं तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल जो ओबी राष्ट्रवादी होता त्याच्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन थाळ्या निर्माण झाल्या याचा परिणाम काय आता निवडणुका तुमच्या उमेदवार होईल असं नाही असा काय फरक पडेल असं वाटत नाही कारण निष्ठावंत कार्यकर्ते आहेत निष्ठावंत लोक आहेत आज ठराविक स्वार्थापोटी जाणं हे योग्य नाही आज ज्या माणसानं आपल्याला संधी दिली की ज्या माणसासोबत आपण राहिलो त्यासोबत प्रामाणिक राहणे हे आपलं कर्तव्य आहे आज कोबरतीकडे चांगलं असं म्हणून चालणार नाही आज संध्या आज उद्या दिवस फिरले सत्ता बदलली तर कोण आहे याला ह्या गोष्टी पण आहेत ना आपल्याला प्रामाणिकतेचं फळ हे नेहमी मिळणार आहे पृथ्वी गोल फिरून सगळे इतच येणार आहे कुणापासून कोणाची सुटका नाही त्यामुळे नक्कीच काही बदल पडणार नाही लोकांनी जर मनावर घेतलं आणि आपला प्रामाणिकपणा आणि आपली जर निष्ठा आणि दुसरं आपलं जर विजन जर लोकांपर्यंत मांडायला जर आपल्याला पटलं तर लोक आपल्याला शंभर टक्के विचारून घ्यायचे आम्हाला विश्वास आताची जी निवडणूक आगामी घेते महापालिकेची त्याच नव्हतं चाचणी लोकांशी करताय का चालू केले काय संवाद म्हणला तर हे इलेक्शन आले म्हणून प्रक्रियाचा भाग नाही की गेले सात वर्ष झालं पाच वर्ष म्हणा दोन हजार अठरा पासून आम्ही लोकांमध्येच आहे लोकांचे प्रशासनाचे प्रश्न असतील लोकांचे असतील माझ्या अडचणी आहेत माझ्याकडे घंटा काढायला शुल्लक प्रश्न आहे हे आज आरोग्य त्यांना बद्दल साईडचा प्रश्न सुटतो पण त्याचा फोन उचलला पाहिजे त्या लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे त्या छोट्या समस्या होत्या आज भागातल्या बेटे आहेत जे राजकारणामध्ये सक्रिय असतात जे समाजाची लोकांना आवड आहे त्या लोकांना वारंवार भेटतोय त्यांच्या समस्या दूर करतोय साहेब सकाळी साडेसहा बाहेर पडलं की रात्री अकराशे आपण नाही आज घरातली थोडे पण मारत आहेत पण घरातल्यानंच अगोड ठेवलं की एवढ्या दिवस मी तुमचा पण आपल्या समाजकारणासाठी करायचं आहे तर घरातल्यांना पण वेळ तेवढाच मिळेल त्यापेक्षा जास्त वेळ समाजासाठी आपल्याला द्यायचा आहे त्यामुळे लोकांनी असं फारसं सांगायला लागलं नाहीये की मी आता उमेदवारी म्हणून नाही लोकांनी आपल्याला सांगितले की तुम्ही पुढे सोडवले पाहिजे त्यामुळे पाठीशी आहेत भाग आहे आणि असा असताना जो विस्तारित आपल्या नव्याला जो वाढतो भारतीय हॉस्पिटल असून जो मैदा फॅक्टरी म्हणजे शिवजरीच्या हॉस्पिटलचा पाठिंबा असेल तिघुल मोड कॉर्मी आहे परत तिथे नवीन एक बस आहे बोगरी बनवण्या हा नवीन भाग आता काय होतंय प्रामुख्यानं आम्ही मी राहिला विद्यानगरमध्ये तर लहानच मोठं मी विद्यानगरमध्ये जालो तिथले जे लोक आहेत त्यांचा माझा लहानपासून परिचय आहे पण जो नवीन भाग आहे तिथं आपण अजून ओळखीचे नसतात तर त्यांना कसं त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल यासाठी आमचे प्रयत्न झाले की त्या लोकांना आपलं विजन काय आम्ही काय पद्धतीनं काम करू शकतोय हे त्यांना पटवून आणि एकदा त्यांना ह्या गोष्टी कळल्या तर लोक ती सुद्धा आपल्यासोबत राहतील आणि जयंत पटेल साहेबांचं एवढं मार्गदर्शन आहे की ते तळाकाळपर्यंत खालच्या लोकांपर्यंत विचार करतात की आपलं काम कसं पोहोचतंय आहे आज महाआरोग्याच्या मोठं शिबिर एवढं राबवलं जाते साहेबांचं की नेत्रदान असते म्हणजे लोकांचं डोळ्याचं तपासणीचं ऑपरेशन असू दे मोफत चष्मे असू दे कॅन्सर असू दे कुठलंही ऑपरेशन असेल लहान मुलाचं हृदयाला बोल असेल काही असू दे कुठल्या राजकीय हेतूसाठी नाही की एक कुठून तरी उपक्रम राबवून काहीतरी करून योजनेत बसवून नसेल तर ट्रस्ट कडून पैसे उभा करून लोक देतो काही करून पण त्याला आम्ही उपचार पेद्याशी बघू म्हणजे एक विजन आहे म्हणजे समत्कार्याबद्दल तेवढं एखादं आता लहान मुलाचं हृदयाला होतं आमचे अरविदूत अविभार पैशाचे ते नेहमी काम करत असतात तर त्यांचं जर तुम्ही ऐकलं तर ते दिवस काम करतात त्यातून प्रेरणा मिळते की काय लोकांना अडचणी असतात आज फक्त जेवलं खाल्लं राहिलं म्हणजे नाही बऱ्याचशा प्रमाणामध्ये समस्या त्यातून जे समाधान असतं ते वेगळं असतं त्यामुळे आपल्याला नवीन भागापर्यंत पोहोचायचं आहे त्या लोकांना समजून आहे की फक्त रस्ते गटारी हा प्रामुख्याने विषय नाही आहे ह्या शुल्ल गोष्ट आहे हे साहेब एक तुम्हाला सांगतोय सांगतो हे पाच वर्ष गेली आणि आम्ही जर सत्तेमध्ये असेल सभागृहात जर आमचा आवाज जर पोहोचला तर मी एवढं सांगेन की पुढच्या पाच वर्षात बोलायला रस्ते हे मुद्दे नसतील ह्या विषयावर पर परत बोलायचं नाही कि रस्ता कधी घंटा गाडी आणखी घेईन हे गोष्ट आहे त्याकडे दुर्लक्षच करायचं आहे त्याच्या पुढे जाऊन वृद्धांसाठी नाना नाणी पार्क कसं जर पूर्ण प्रभागामध्ये एक नाही करायचं तर प्रत्येक जिथे लोक गोष्टी जास्त आहेत तिथं नाना नाणी पार्क असतात म्हणजे लोकांना फिटनेस कडून लक्ष देणं गरजेचं आहे फेवरेट गोष्ट तर त्यांना वॉकिंग ट्रॅक असेल हे जागृती करून आज त्यांना प्लॅटफॉर्म नसेल तर ते लोक करणार किश आहे त्यांना प्लॅटफॉर्म उभा करून द्यायचं का म्हणजे वाचनालय तयार करायचे वाचनालयात जर विद्यार्थ्यांना आज पेडमध्ये जायचं आज एम पी एस सी परीक्षा आहे साधून पोलीस भरती म्हणून सुद्धा सोपं काम राहायचं नाही एवढी स्पर्धा आहे त्यामध्ये तर अभ्यास करण्यासाठी ग्रंथालय नाही लायब्ररीत नाही तिथे जाऊन एक शांततेने लोक अभ्यास करतील अशी जाणार तर त्या गोष्टी करायच्या तर मी उलटायचं हे रस्ता करायचा ती गटर करायचे किती दिवस करायचे का संपत नाही प्रश्न चांगल्या गरजेचं जर आपण काम केलं तर परत त्या परत उठून तीच रस्ता करायची आपल्याला गरज आली नाही पाहिजे साहेब भाग कोणाला कोणाला टीका करायची माझा स्वभाव नाही पण विद्यानगर सारख्या भागामध्ये स्थानिक एकही उमेदवार नसल्या कारणामुळे आज भाग एवढा वंचित राहिलाय ना कोणी नगरसेवक येतोय ना कुठला रस्ता वगतोय ना कुठल्या नाही रस्त्याकडे पूर्णपणे ना दुर्लक्ष आज लोक कंटाळेत असल्यात आणि मूळ ते राहायला लांब असल्यामुळे लोक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही मग ते अडचणी सांगणार कसं आणि लोक कोण मग यांच्यासाठी आम्हाला तण येणं काय असं असते आणि असं म्हणून चालत नाही तुमच्यासाठीच आहे आणि आज आपले बाळाचे पर कर्मचारी ते पण संबंधित असल्यामुळे तेही देखील काम करतात त्यामुळे प्रभावातील लोकांना अडचणी होते आपल्या परीनं पण जोपर्यंत पद आहे त्या पदाला किंमत आहे अशा कोणकोणत्या समस्या आहेत जा, जास्त महत्वाचे आहेत आणि पूर्ण तुम्ही आता जर आपल्या भागामध्ये बघितलं तर अजून जुन्या भागातले रस्ते आज अखेर झालेली आहे तर नवीन विस्तारित भाग आहे आज बघितलं तर आमचे सत्यसाई नगर आहे ज्ञानेश्वर कॉलनी आहे गणेश कॉलनी आहे त्या भागातले रस्ते किती होणार आज गुंटीवारी भाग आहे मान्य आहे पण त्या भागात किती तीन सुद्धा लोक राहत मिळतो गुन्हा का त्या भागात आज आपण जर स्थानिक प्रश्न सोडवले तर आपण कुठला तर फंड ठिकाणी रस्ता करून देऊ शकतो लोकांचे प्रश्न पाहू शकतो त्या प्रामुख्याने रस्त्याचा विषय आहे पाण्याचे टाकी होती बऱ्यापैकी पोहोचतोय पण काही भागामध्ये कमी दबावामुळे पाणी पोहोचत नाही तर तिथली पाईपलाईनचे वगैरे असे छोटे मोठे विषय आहेत ते संपूर्ण घंटागाडी नवीन भागामध्ये रस्ताच नसल्यामुळे घंटागाडी पोहोचू शकत मग प्रामुख्याने रस्ता केला पाहिजे घंटागाडी पोहोचायला तयारच आहे ते होईल आणि आता जो अंडरग्राउंड ड्रेनेजचा जो प्रकार झाला पूर्ण भागामध्ये तिथं जे आंद्रा ड्रेनेज केलं ते पॅचवरच काम होतं ते सुद्धा लोकांनी करून घेतले नाही आज चेंबर तर गाडी जर फोरलं जायची म्हणजे तर चेंबर टेक्या लोक फोरलं काढू शकत नाही मग काय उपयोग आहे लोकांचा विकास आज पाऊस पडला तर गाडी जाऊ शकत नाही आज जाताना शाळेची मुलं पडायला लागले आता ऍक्सिडेंट इतकी व्हायला लागले आमच्या भागामध्ये कारण चेंबर जे आहे ते जास्त असल्यामुळे आणि ते कामाला जे उकरल्यामुळे एवढी माती झाली आहे मध्ये आम्ही आंदोलन केलं रस्त्यावर बसलो लोकांसाठी की काहीतरी एखादा प्रश्न मिटवा तर जिथं करतोय तेवढंच पॅचुअल करताय म्हणजे दररोज पण आपण हे केलंच पाहिजे काय नाही आम्ही लोकांसाठी करायला पण तयार आहे पण तुमचं ज्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतले त्यांचं काम आहे नाही प्रशासन काय करत म्हणजे विचारणारच कोण नसेल आणि ह्यात मिली बघत असेल तर आपण काहीच करू शकतो चैत्रपण नाल्याचा एक विषय खूप मोठा प्रभाग क्रमांक पूर्ण बारीक होतोय त्याच्यामुळे अनेक वस्त्यांमध्ये अनेक घरांमध्ये झोपडपट्टीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात शिरते अनेक वर्ष गेल्या वर्षी सुद्धा आयुक्त होते त्यांनी तिथे भेट देऊन कामाला सुरुवात केली होती तरी सुद्धा अजूनपर्यंत ते काम आहे अजून पाणी पाणी आज मला मंगलमूर्ती कॉलनी असेल आपली पलीकडची चैत्रपनचा भाग असेल गुडग्याव साहेब पाणी तिथून प्रश्न सुटेनं झाले लोकांचा कारण काय बॅक बॅकवॉटर येत आहे मग आता नाल्याचं काम चाललंय सत्यन गजी साहेबांनी त्यांनी तिथं पाहणी केली हा नाला मुक्ता करणं गरजेचं आहे काय झालं नवीन काही ठिकाणी अतिक्रमण असल्यामुळं काही लोकांनी तिथे विरोध केल्यामुळे हे रस्ते नाही झाले आणि ते रस्ते नसल्यामुळे नाल्याला वाट दुसरी द्यावी लागली पण हा प्रश्न नाही आता मला एक आशा आहे की हा नाल्याचा शंभर टक्के प्रश्न आपण समजणार आतापर्यंत चालत आले हे ठीक आहे पण ते काम पूर्ण केल्याशिवाय आम्ही करत असणार आता चालूच आहे प्रोसेस तर ते पूर्णत्वास तसं नाहीता येईल आणि नवीन काय करता येईल त्यामध्ये तो देखील आपण त्यामध्ये लक्ष मध्ये आता जे नगरसेवक माझी लग्न काम केलं विष्णू माने असतील त्याच्यानंतर राजेंद्र कुमार आहे कल्पना कोळेकर मॅडम यांनी सगळ्यात जास्त काम विष्णू माने यांचं म्हणजे लोक त्यांना सांगणं आणि करणं त्यामध्ये बदल आहे मी कोणावर टीका करणार नाही जे काम केले तर केले पण असं होत नाही की ज्या लोकांना पुढे आपण सारखं जातोय जे आपल्या फेवरमधील लोक आहेत जे आपल्या भागातले त्याच भागातला रस्ता करणं योग्य आहे त्या बाकीच्या लोकांनी पण तुम्हाला निवडून दिले ना हे लोकांनी विसरून नाही चालणार लोकप्रतिनिधीने प्रत्येकानं माझ्या दरातला रस्ता माझ्या भागात गट माझ्या येण्या जाण्याचा रस्ता हे जर करत बसलं तर बाकीच्या लोकांवर आणयच आहे ना आज म्हणजे काय झालं जर लक्ष्मीनगरचा एखादा रोड जो मेन झाला असेल आज स्मारका बसला रोड असेल कुठले म्हणजे लोक आपापल्या भागातलेच रस्ते करायला ना विजयानगरची काय आहे यामध्ये किंवा आज विजयनगरच्या पूर्व भागामध्ये त्यांची काय चुक आहे अशन आज असली तक्रार आहे की जे रस्ते गेले साहेब ते परत उकरून टाकले म्हणजे लोकांना नशिबाने रस्ती मिळाली होती नशीब का म्हणायला लागतोय कारण एवढा पाठपुरवठा करून सुद्धा केला नव्हता तो रस्ते झाले ते देखील उघडले आज लोक आता परत कुणाला न्याय मागणार रुंदीकरणाच्या नावाखाली लोकांचे प्लॉट त्यावर आरोप होतो की तुम्ही वर दोनशे जमीन घेतल्या तुम्ही याने प्लॉट घेतला नाही आज तिथं तळंगाचे लोक राहतात सर्व समाजाची लोक राहतात सगळीच लोक श्रीमंत आहेत असा भाग नाही काही लोकांच्या अडचणीत आपण त्यांच्या उभं राहू हा तो, का सुबर सुबर तो काम आहे ना आपण त्यांना विरोध करून आपली जो फेरती त्यांना आपण एक पर्यायी तोडगा व्यवस्था काढली पाहिजे की त्यांचं पण नुकसान नाही होणार आणि बाकीच्या नागरिकांना पण होणार अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे नाही हा माणूस माझ्या विरोधात होता ह्याच्या मुद्दाहून ह्याच्या मुद्द्या ही सोडबुद्धी आपल्याला केली नाही पाहिजे राजकारण जर आपल्याला करायचं आहे तर कुठलाही द्वेष कुठलाही हे माणूस मनामध्ये मिळतो नसला पाहिजे झालं गेलं राजकारण दोन महिन्याचे गेम होती स्पर्धा होती संपली मग नव्याने आपण काम करून नवीन भागामध्ये किंवा आपण आपल्या लोकांसाठी किती काम करू शकतो एवढंच बघायचं पाच संधी दिल्या लोकांनी संधीचं स्वन कसं करताय एवढ आपण बघायचं आगामी निवडणूक आहे ते विष्णू मालेला तर जड जाणार का कारण आठ नंबर मध्ये इतके उमेदवार इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली आहे सामाजिक कार्यकर्ते उभं राहायला तयार आहे तर त्यांना ही निवडणूक खरंच जड झाली जड जाणार लोकांमध्ये नाराजगी आहे तर ती देखील दिसेल आणि जर त्यांना वाटत असेल की त्यांची कामं लोकांपर्यंत पोहोचले तर हा त्यांना पॉझिटिव्ह पॉईंट देखील असेल पण लोक आज हुशार झालेले साहेब सोशल मीडिया एवढे ऍक्टिव्ह झालेले आहेत पूर्वीचार करून पाटील घर ते वनमाने रस्ता केला तो फक्त कागद रस्ता झाला तो दिसला नाही म्हणजे ऑन साईड आता होत नाही तसं लोक लगेच माहिती अधिकार मागवतात लोकांना जनजागृती झालेली आहे माझा जे लोकांना सर्वांना आव्हान आहे आज आपण एखादा नारळ जरी मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर त्यात पाणी आहे का तपासून बघतो म्हणजे शिल्लक दहा रुपयाची वस्तूला आपण विचार करतो तर प्रभागातील एखादा उमेदवार निवडून देताना आपण का चाचपणी करत नाही आज आपण उमेदवार शिक्षित आहे का का शिक्षणाचा मी मुद्दा घेऊन बघतो की एखादा शिकलेला माणूस किंवा ज्याला त्याचा अर्थ तोच माणूस प्रभाग मुद्दा मांडू शकतो किंवा करून घेऊ शकतो आज जर कोण केलं नाही तर अंतिम करत जर राजकारणामध्ये आली आणि पैशाचे कुठे आले तर होणार नाहीत ना गोष्टी काम होणं लोकांचा हा सगळ्यात मोठा भाग आहे त्यामुळे माझं सगळ्यांना सुशिक्षित उमेदवारांना किंवा लोक नावाने उमेदवार निवडताना दोन वेळा विचार करा कोण्याला करा मी म्हणत नाही की मलाच करा पण तुम्ही चेक करा की हे पात्र ते योग्य आहेत का शहानिशा करा तुमच्याकडे भरपूर वेळ असं नाही की तुम्ही उमेदवारी डिक्लेअर झाली तर तुमच्याकडे वेळ आहे हा माणूस आपला प्रश्न मांडू शकेल का हा माझ्या एका हाकेसाठी येईल का माझे काम करेल शार हो का ही गोष्टीची पहिला शाळे करावी मदत करून मतदान करावं नाहीतर पाचशे हजार कोटीसाठी आज मी सत्ताधाऱ्यांनी हेच ठेवलं रेटच काढायला चालू केला जर आपण बारा बघते माझ्या वाचनातून कोण पाचशे म्हणते हजार म्हणते कोण तीन हजार रेट काढते आज किती बैन योजने नावाखाली लोकांना दुर्लक्षित करून वाट बदलली जाते आज बिहार इलेक्शन साठी दहा हजार रेट काढला म्हणजे काय इनडायरेक्टली लोक जे जपून पैसे देत होते आज मी उघड पैसे द्यायला आणि जनतेचे पैसे जनतेला आले ना काही विकास कामाच्या मुद्द्यावर तुम्ही लढा ना कधी माझं सर्वांना आवाहन काम करा कामाच्या मुद्द्यावर जरा लोक तुम्हाला निवडून देतेच पैसे घेऊन ह्या गोष्टी होत नाही मग जे आता नगरसेवक आहे ते नगरसेवक पण पद भूषवत आहे आणि दुसऱ्या बाजूने कॉन्ट्रॅक्टर म्हणून पण काम करतोय असं तरी चालू पण नाही शंभर टक्के असं पण नाकारू शकतच नाही कारण काय झाले रस्ते निधी मंजूर करणार मी माझाच माणूस घेणार कॉन्ट्रॅक्ट माझाच नातेवाईक माझीच लोक हे सगळं आमची लोक करणार आणि कामं पण देणार आमच्याच माणसाला म्हणजे कोण ऑब्जेक्शन काढणार कोण नाही विचारणार कोण नाही इकडून पैसे काय टक्के वेळेचा कारवाई चालू आहे साहेब खोट म्हणणार नाही कुठेही ना ना, तुम्ही चौकशी करा स्वतःच घर भरणं चालू आहे लोकांसाठी नाही मी म्हणतो तुम्ही भरा खाण्याला पण प्रमाण आहे लोकांची कामं करा ना कामं करा लोकांना चार काम पडून घ्या बाकीचे लोक पण आहेत प्रभाव सर्व काम द्या ना तुम्ही लोकांना पंधराशे रुपये लाडकी बेन म्हणून हातात देण्यापेक्षा त्याच्या हातात रोजगार द्या लोक प्रभावीपणे दुप्पट काम करतील आज जर मुरपच माझा रस्ताच माझा ट्रकच माझा या सगळ्या गोष्टी करायला तर म्हणा शरदचंद्र चंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष आता आगामी दोन उठीमध्ये प्रशासना कुठली मुद्द्यावर घेऊन ही निवडणूक लढवलो नाही नाही कायम जे शरद पवार साहेब असतील जयंत पटेल साहेबांचे मार्गदर्शक जे असतील कायम विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायला कुठल्या जातीपाती कुठल्या ह्या गोष्टींना सगळ्यांना आभा आहे की तुम्ही जातपात पक्षपात न करता निवडणूक लढवावी कारण काय होतं साहेबांचं काय मार्गदर्शन आहे की आपली योजना असेल आपला काय उपक्रम आहे हे लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आज लोक आहे म्हणून आपण आहे आज आपण ह्या अविर्भावात राहिलं नाही पाहिजे की मी मोठा माहून सायक्यामध्ये आहे आपल्या लोकांची कामच करून कधीही मोठं व्हायचं त्यांच्या कामासाठी काय देखील सांगतात की तुम्ही कोणतेही काम घेऊन या मी कुठं जरी असते एका बरोबर काम होतो साहेब आज म्हणलं तर सत्ता नाही आहे तर साहेबांचं तेवढं आहे की साहेबांनी जोडलेली माणसं आहे ही आज आपली काम होतात त्यातच समोर आले कधी आणि शंभर टक्के सांगतो ह्यावेळी परिवर्तन घडणार आणि बदल साहेब घडवणार आज लोक खालच्या पातळीवर जवळ टीका करायला सगळ्या गोष्टी आहेत पण कुठं तर संयम आहे संयमाचं उत्तरे आगामी निवडणुकीसाठी तुम्ही आता उमेदवार म्हणून शरद चंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे त्या अनुषंगाने तुमचं भूमिका पण चालू राहिलेले वाटचाल पण चालू राहिले अशा काही लोकांशी आता संपर्क साधताच आहात तुम्ही त्यांच्याशी संवाद साधताय अनेक विस्तारित भागामध्ये तुम्ही आता सध्या घेत अनेक मूलभूत गरजा जे आहे पाणी असेल गटा असेल रस्ता असेल मी म्हणताय एका बाजूने की या रस्त्यावर या मूलभूत दर्जा भविष्यामध्ये या मुद्द्यांवर बोल बोलावं लागणार नाही परंतु आता जो याच्या समस्या सध्या भेसवतात त्या समस्यांच्या पाठिंबा कुठंतरी आता जे माझे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं त्यांची भूमिका कुठंतरी लिहिली पडली शंभर टक्के आज तुम्ही ज्या मोठेपणाने सांगताय की मी एवढी कामं केली मी एवढा नेते आणला इकडून आणला अरे का आणलाय तर तो लोकांना दिसत का नाही आणि गेली पंधरा वर्ष असतील पाच वर्ष नगरसेवक असतील का तुम्हाला लोकांना सांगावं लागते मी काम केले तुम्ही जर काम केलं तर ती लोकांना दिसेल ना लोक जनता काय मूर्ख नाही आहे लोकांना कळत की कुणी काम केले कोणी नाही स्वतःच्या स्वार्थापोटी आणि टक्केवारीसाठी काम करणाऱ्या लोक नक्कीच धडा शिकवते आणि आज ह्या स्थानिक म्हणजे स्टँडिंग जे नगरसेवक होते यांचं दुर्लक्ष झालं आणि हे झाले हे लोकांनी नागरिकांनी मान्यच केले आणि त्याचं उत्तर येणाऱ्या महानगरपालिकेला जनता नक्की दाखवेल असं मला नक्कीच हे होते स्वप्नील औंदकर जो तरुण दर्जदार एक उद्योगपती म्हणायला आठत आहे आणि त्या उद्योग करत करत मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे समाजाची सेवा करायची आहे आणि ती सेवा करायचं असेल तर राजकारण हे महत्वाची पायरी ठरू शकतं आणि म्हणून या राजकारणाच्या द्वारे मला समाजामध्ये पोहोचण्याचाही वाव आहे समाजाची सेवा करण्यासाठी वाव आहे आणि तो या नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळवण्याच्या अपेक्षेनं स्वप्नील औंधकर आगामीची सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उमेदवार म्हणून पहिल्यांदाच ते निवडणूक लढवणार आहे त्यांना ही निवडणूक खूप चांगल्या पद्धतीनं जावं चांगली जावं त्यांना उमेदवार म्हणून मतदार आहेत मतदारांनी त्यांना पसंतीचं मतदान करावं आणि त्यांना महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवावं अशा तऱ्हेची अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि इथंच थांबूया नमस्कार